नमस्कार मंडळी, पाकिस्तानमध्ये आता गृहयुद्ध अटळ आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर तिकडचं नागरी सरकार उलथून लावून लष्कर आप संपूर्ण पाकिस्तान आपल्या ताब्यात घेईल अशी ही परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि हे केवळ भारताने युद्धविराम केल्यानंतर एका तासातच आपल्याला समजायला लागलेलं आहे. भारताने युद्धविराम केला त्यानंतर एका तासातच श्रीनगर आणि त्या भागामध्ये पाकिस्तानच्या लष्कराने ड्रोन डागले, क्षेपणास्त्रही डागली. युद्धविराम दोन्ही बाजूने झाला, पाकिस्तानने पहल केली म्हणून तो झाला. इतकंच नाही मित्रांनो, तर भारताने आपल्या अटीवर हा युद्धविराम स्वीकारलेला आहे. असं असताना पाकिस्तानकडून या युद्धविरामाच्या विरोधात कृती झालेली आहे होते. पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हे श्रीनगर आणि त्या सीमावर्ती भागामध्ये आज आत्ता म्हणजे मी ज्यावेळेस तुमच्याशी बोलतोय त्यावेळेस नऊ वाजलेले आहेत, तेव्हाही ते येत आहेत. इतकं सगळं असताना मग भारताने युद्धबंदी का केली, पाकिस्तानवर विश्वास का ठेवला, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मित्रांनो, इथेच रणनीती आहे आणि ही रणनीती लक्षात घेतली पाहिजे. पाकिस्तानमध्ये जरी नागरी सरकार असलं तरी त्या सरकारवर वरचष्मा पाकिस्तानी लष्कराचा असतो. पाकिस्तानचं लष्कर जे म्हणतं तेच तिकडचं सरकार करतं आणि त्यामुळे त्या सरकारला, पाकिस्तानी नागरी सरकारला स्वतःच्या मनाने कुठलेही निर्णय घेता येत नाही. अशा वेळेस पाकिस्तानमध्ये लोकांनी निवडून दिलेलं सरकार हे कंपल्शन का असतं? कारण त्यावर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं कर्ज अवलंबून असतं किंवा अमेरिकासारख्या देशांची मदत पाकिस्तानला होईल यासाठी तिथे निदान दाखवायला तरी लोकशाही आहे हे पाकिस्तान करत असतं. पण आता परिस्थिती अशी आहे मित्रांनो की युद्धविरामाचा निर्णय हा अर्थातच तिकडच्या नागरी सरकारने घेतलेला आहे आणि हा निर्णय असीम मुनीरला मान्य नाहीये, जो पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आहे. हा असीम मुनीर स्वतःच एक जिहादी आहे. तो I S आयचा प्रमुख होता, तिथून आता तो पाकिस्तानी लष्कराचा प्रमुख झालेला आहे. आणि असा हा जिहादी वृत्तीचा मुनीर त्याला पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे नाहीसे करणं हे कधीच परवडण्यासारखं नाहीये. आणि आज पाकिस्तानची परिस्थिती अशी आहे मित्रांनो की पाकिस्तानने दहशतवाद पोचलेला आहे आणि तो दहशतवाद पाकिस्तानला वरचढ ठरू लागलेला आहे. हफीज सईद, अझर मसूद अझर यांसारखे दहशतवादी हे पाकिस्तानच्या सरकारला टर्म डिक्टेट करतात आणि हे तिकडच्या नागरी सरकारला नको आहे, कारण त्यांना माहिती आहे की जोपर्यंत हे जिहादी पाकिस्तानमध्ये आहे तोपर्यंत पाकिस्तान भिकारीच राहणार आहे, पाकिस्तानला कोणीही मदत करणार नाही. अशा वेळेस भारताने या जिहादींच्या तळांवर हल्ला करून त्यांना नेस्तनाबूत केलं, ते करणं पाकिस्तानमधील राज्यकर्त्याच्या एका गटाला अपेक्षित होतं, आवश्यक वाटत होतं. कारण पाकिस्तानी लष्कर तर या दहशतवाद्यांची जी आस्थापन आहेत किंवा या दहशतवाद नेटवर्क आहेत ते डिसमेंटल करू शकत नाही, करणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तानला कोणाचीही मदत मिळत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशी वस्तुस्थिती असताना पाकिस्तानमधलं नागरी सरकार मात्र कोंडीत पकडलं गेलेलं आहे. आणि आता भारताने तीन दिवस जे हल्ले चढवले त्यामुळे पाकिस्तानमधलं सरकार अधिकच भिकेला लागणार आहे. आजच अगोदरच त्यांची अर्थव्यवस्था ही डळमळीत आहे आणि आता या युद्धाचा खर्च त्यांना परवडण्यासारखा नाही. त्यामुळे मग पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष असतील, पंतप्रधान असतील, उपपंतप्रधान असतील, अजून कोणी असेल जो नागरी नेता आहे, त्याला लष्कराची सत्ता नको आहे. असीम मुनीर त्यांना नको आहेत. आणि युद्धविराम करून आणणं या त्यामागचा एकच हेतू होता की या लष्कराचा, पाकिस्तानच्या लष्कराचा वर्चस्व कमी करणं. आणि त्यासाठी पाकिस्तानने पहल केली, भारताच्या अटीवर युद्धविराम स्वीकारला. पण म्हणून पाकिस्तानचं लष्कर तिकडच्या नागरी सरकारला ऐकणार नाही आणि हे भारतालाही माहिती आहे, हे भारतालाही माहिती आहे. ते हल्ले करणार आणि त्याचं प्रत्युत्तर भारत देणार. अशा वेळेस दोन गोष्टी साध्य होऊ शकतात. आता यापुढे अमेरिका मध्यस्थी करण्याचा प्रयत्नही करणार नाही, कारण अमेरिकेने मध्यस्थी केली, पाकिस्तानच्या सांगण्यावरून केली, भारताने अमेरिकेचा मान राखला, युद्धविराम केलं. आता जर पाकिस्तान हल्ला करतोय तर अमेरिका भारताला मध्यस्थी करा म्हणून एकतर सांगू शकत नाही आणि दुसरी गोष्ट, पाकिस्तानच्या विरोधात जे काही शक्य होईल ते अमेरिकेला करावं लागणार आहे, ते करावं लागणार आहे. आणि इथे पाकिस्तानचा कणा संपूर्णतः मोडला जाणार आहे. इम्रान खान जेलमध्ये आहेत, तिकडचं नागरी सरकार कधीही कोसळेल अशा स्थितीत आहे. अशा वेळेस तिकडचे जे नागरिक हे बंड करून उठणार आहेत. एका बाजूला नागरिकांचा बंड म्हणजे पाकिस्तानात गृहयुद्ध, तर दुसऱ्या बाजूला बलुचिस्तान, त्यांनी तर स्वतःचा वेगळा देश प्रस्थापितच केलेला आहे आणि त्यामुळे बलुचिस्तान पाकिस्तानातून फुटून निघणार आहे. बलूच आजही तिथे लढतायत आणि ते बलूच आपला वेगळा राष्ट्र घेऊन बाजूला होणार आहे. बलूच यांनी स्वतंत्र राष्ट्र झालं असं घोषित केलं की भारत त्यांना मदत करू शकेल आणि तिथे आंतरराष्ट्रीय समुदाय मध्ये येऊ शकत नाही, कारण त्या देशाने म्हणजे बलुचिस्तानने आमच्याकडे मदत मागितली म्हणून आम्ही त्यांना मदत केली, तो एक स्वतंत्र देश आहे असं भारत सांगू शकतो. ही रणनीती आहे मित्रांनो, ही रणनीती आहे. पाकिस्तान हल्ले थांबवणार नाही आणि त्यामुळे पाकिस्तानात गृहयुद्ध अटळ आहे. इतकंच नाही तर पाकिस्तानात सत्ता पालटही होणार आहे. बघा, लक्ष द्या. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.